आता प्रकाश महाजन यांच्या वक्तव्याकडे. प्रकाश महाजन यांनी नारायण राणेंवर गंभीर आरोप केलेत. राणेंनी फेसबुक पोस्टवरून धमकी दिल्याचा आरोप प्रकाश महाजन यांनी केलेला आहे. राणेंच्या कार्यकर्त्यांनी मला फोनवरून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप देखील महाजन यांनी केलाय. उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, मला अपघात करून ठार मारण्याचा प्रयत्न झाला किंवा इतर मार्गाने माझ्या जीवाला अपाय झाला तर त्याला नारायण राणे जबाबदार असतील अशी पोस्ट आता प्रकाश महाजन यांनी केली. त्यामुळे माझ्या रक्षणाची काळजी घ्या अशी विनंती त्यांनी पोस्टद्वारे मुख्यमंत्र्यांना केलेली आहे. मग नारायण राणे काय म्हणाले होते आपण पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. महाजनांनी जे अकलेचे तारे तोडले त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. प्रकाश महाजन कोण, राजकारणात समाजकारणात आपलं योगदान काय, कुठल्या पक्षात पद मिळालं म्हणून तोंडाचा जिभेचा जिभेला उपयोग करू नये. वैचारिक उंची ठरवणारे तुम्ही कोण? आमची वैचारिक उंची जनतेने ठरवली आहे. राणेंच्या रस्त्यात आलात आहात तर योग्य रस्ता दाखवण्याचं काम करेल.